राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या बबन दत्तात्रय जरग या 35 वर्षीय तरुण अभियंत्याचा अपघाती मृत्यू झाला. तर मजरे कासारवाडाच्या माजी ग्रामपंचायत सदस्या संगीता शहाजी वारके यांचा दुधगंगा नदीत पाय घसरून पडून बुडून मृत्यू झाला. घटस्थापने दिवशीच या दोन्ही घटना घडल्यानं तुरंबे आणि मजरे कासारवाडा गावावर शोककळा पसरली आहे.
राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथले बबन दत्तात्रय जरग हे 35 वर्षीय तरुण अभियंते Kolhapur आत इलेक्ट्रिक इंजिनियर म्हणून काम करत होते. मंगळवारी रात्री कामावरून घरी येत असताना Kolhapur गारगोटी राज्यमार्गावर कावणे फाट्याजवळ त्यांचा अपघात झाला होता. त्यामध्ये त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. त्यांना उपचारासाठी Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र उपचार सुरू असताना आज पहाटे त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा मृतदेह गावात आणताच नातेवाईक आणि मित्रांनी फोडलेला हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता. त्यांच्या अकाली मृत्यूमुळे गावात हळहळ व्यक्त होतीये. दुसरीकडे मजरे कासारवाडाच्या माजी ग्रामपंचायत सदस्या संगीता शहाजी वारके या 55 वर्षीय महिला दूधगंगा नदीकाठावर कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. त्यांचा पाय घसरून त्या नदीत पडल्या. ही बाब निदर्शनाला येताच ग्रामस्थांनी त्यांना उपचारासाठी राधानगरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पती आणि 2 मुलगे असा परिवार आहे. घटनेची नोंद राधानगरी पोलिसात झाली असून अधिक तपास केडी खामकर करतायत. तुरंबे आणि मजरे कासारवाडा गावात घटस्थापने दिवशीच या दुःखद घटना घडल्यानं गावात हळहळ व्यक्त होतीये.